भावांनो, सगळ्यात मोठी अपडेट आहे की आता पी एम किसानची जी तारीख आहे ती शक्यता दोन ऑगस्ट ही जाहीर जारी केलेली म्हणजे जारी करण्याची शक्यता आहे. दोन ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला पैसे भेटण्याची शक्यता आहे. पण माझ्या शेतकरी बांधवांनो, मीही सुद्धा शेतकरी आहे आणि तुम्हाला या व्हिडिओतून मला हे सांगायचं आहे की तुमचं बेनिफिशियरी स्टेटस एकदा चेक करून घ्या, कारण की भरपूर लोक आता वगळण्यात आलेले, पहिलं कन्फर्म करून घ्या आणि जर काही तसं असेल तर दोन तारखेच्या तुम्हाला अपडेट करणं गरजेचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत बघा आणि मी तुम्हाला सांगतो स्टेप बाय स्टेप या फोनद्वारेच सांगतो तुम्हाला की बेनिफिशियरी स्टेट कसं करायचं. पहिलं तुमच्या फोनमध्ये हे बघा, पहिलं हे अशा पद्धतीचं असणार, त्याला तुम्ही आता पासवर्ड वगैरे टाकणार. त्यानंतर तुम्ही काय करा, इथं क्रोम वगैरे असेल तर क्रोममध्ये जा. आता ही क्रोममध्ये आहे, क्रोममध्ये जाऊन इथं टाकायचं पी एम किसान, पी एम किसान सन्मान निधी. बस पी एम किसान सन्मान निधी टाकलं की तुम्हाला ह्या अशा पद्धतीची खाली माहिती येऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये माहिती आल्याच्यानंतर तुम्हाला इथं जायचं आहे सगळ्यात खाली आणि नो your status इथं जायचं आहे. इथं गेल्याच्यानंतर इथं खाली येईल, इथं रजिस्ट्रेशन नंबर येईल तुमचा. आता तुम्हाला जर रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर पहिलं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत करून घेण्यासाठी इथं नो your registration number असं आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर इथं तुमचा आधार नंबर असेल, आधार नंबरवर जायचं, ते तुमचा आधार नंबर टाकायचा. जसं की मी याला हाईड करतो जरा थोडंसं, पस्तीस चाळीस बासष्ट एकसष्ट एकोणीस झिरो एक. हा तर मी आधार नंबर टाकलेला आहे. त्यानंतर हा जो कॅपचा आहे हे वर हे टाकून द्यायचं तिथं three three Y Y D three आणि गेट ओ टी पीवर ओके करायचं. म्हणजे आता खाली गेट ओ टी पी टाकलं की तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल. गेट ओ टी पी, इथं ओ टी पी टाकून द्यायचं तुम्हाला. आता आता बघायचं आहे मेसेजमध्ये जाऊन ओ टी पी आला आहे का तुम्हाला. हे पहा, एकोणीस वाजून सत्तावीस मिनटं सव्वीस मिनटाला आलेला आहे. ओ टी पी आहे एकोणऐंशी अडुसष्ट सदुसष्ट, एकोणऐंशी अडुसष्ट सदुसष्ट. जायचं खटकन एकोणऐंशी अडुसष्ट सदुसष्ट ओ टी पी टाकून द्या. आधार नंबर इथं टाकून ठेवा, नाही direct get details okay click करा. गेट डिटेल्सवर ही तुमची डिटेल्स खाली आलेली आहे.
परत आपण जाऊया. पहिले जरा प्रॉब्लेम झाला होता. नो your registration number, इथं मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकलेला आहे. त्यानंतर इथं आता तुम्हाला मेसेज आलेला आहे, एकदा मेसेज चेक करून घ्या. सत्तर झिरो आठ अठ्ठावीस. गेट डिटेल्सवर क्लिक करा. हे हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर. रजिस्ट्रेशन नंबरवर क्लिक करून ठेवा, म्हणजे त्याला कॉपी करा. पण काय करा माहिती आहे का, एक त्याचा कॅप्चा काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. आता इथं काय करायचं आहे, बॅक जायचं आहे तुम्हाला पूर्ण. रजिस्ट्रेशन नंबर झाला, तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटला, इथे यायचं आणि इथं फक्त ह्यो नंबर आहे ना हा टाकून द्यायचा आहे. तिथं नंबर टाकल्याच्या नंतर इथं कॅप्चा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. कॅप्चा इनव्हॅलिड सांगते ते. रजिस्ट्रेशन नंबर परत टाकूया आपण. कॅप्चा इनव्हॅलिड सांगते, परत आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, तिथं प्रेस करून ठेवायचं, त्यामुळे तुमचा एम एच नंबर वगैरे तिथे येऊन जाईल तुमचा तो रजिस्ट्रेशन नंबर. कॅप्चा एकदा परत टाकून बघा. आठ एक्स टू ई एच आठ. आता गेट ओ टी पीवर क्लिक करा. सांगते enter your correct registration number. ठीक आहे, आपण दुसऱ्या पद्धतीने जाऊन बघूया. तुमचं डायरेक्टली नाव चेक करण्यासाठी काय करा, क्रोममध्ये जा. सहज जर असा प्रॉब्लेम आला तुम्हाला तर पी एम किसान सन्मान निधी, इथे your know your status हे पहिलीच लिंक आहे. P M Kisan dot G O V know your स्टेटसवर click करा.
नाही, एक मिनटं, इथे जा, बेनिफिशियरी लिस्ट चोवीस सात दोन हजार पंचवीसवर क्लिक करा. इथे जाऊन इथं जायचं, कोणता जिल्हा आहे तुमचा, आमचा उदाहरणार्थ महाराष्ट्र आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा, तालुका देवगडच आहे आमचा, विलेज सुरा, अशा पद्धतीने. नंतर गेट रिपोर्टवर क्लिक करा, तुम्हाला ही लिस्ट येऊन जाईल तुमच्या गावची. यामध्ये संपूर्ण नाव येईल. आता यामध्ये माझं नाव आहे. तर आता रजिस्ट्रेशन नंबर चुकीचं दाखवलं आहे, इथं सांगतं की हा नाही, मग याचा अर्थ काहीतरी प्रॉब्लेम असणार. त्यासाठी मला भावांना सांगायचं होतं की ही काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून ठेवा, म्हणजे असा प्रॉब्लेम येणार नाही. यामध्ये आता माझं नाव दिलेलं आहे, तुम्हाला माझं नाव मी दाखवत नाही, माझं नाव याच्यामध्ये आहे, याचा अर्थ मला हा हप्ता भेटणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन अपडेट माहितीसाठी धन्यवाद.